श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, प्रत्येक मनुष्याने आल्या आयुष्यात आपल्या आवडीनिवडी, कला, छंद जरूर जोपासावी, जेणेकरून माणूस त्यांच्यात रमतो आणि दुःख, तणाव याचा त्याला विसर पडतो. पण दररोजच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये आपल्याला सर्वच आवडी जपता येत नाहीत, तरीही किमान वृक्षारोपणाची ही आवड प्रत्येकाने जरूर जोपासावी, कारण झाड आहे तर आपण आहोत. आणि संत तुकोबारायासुद्धा असे म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, तर ते काही चुकीचे नाही. मोकळी सुटसुटीत जागा असेल तर ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, आपल्या आवडीनिवडीच्या फळाफुलांची, औषधी वनस्पतींची किंवा काही भाज्यापाल्यांची लागवडसुद्धा आपण त्या मोकळ्या जागेत करू शकतो. कमी जागा असेल तर कुंड्यांचा वापर करून झाडे लावली तर घराची शोभा नक्की वाढू शकते. आज आपण सर्व गुणसंपन्न अशा पारिजातकाच्या झाडाबद्दल माहिती घेणार आहोत. पारिजातक नक्की कोठे लावावा, वा वास्तुशास्त्रानुसार त्याची योग्य दिशा कोणती, या झाडाचा उपयोग काय आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पारिजातकाच्या झाडाशी संबंधित ज्या काही पुराणकथा आहेत त्याही आपण ऐकू, जेणेकरून धार्मिक माहितीचा सुद्धा सर्वांना लाभ घेता येईल. त्यासाठी तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा, कमेंट्समध्ये लिहा हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, वास्तुशास्त्रामध्ये घराच्या सुख आणि समृद्धी संबंधित अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. त्यातील काही अगदी सोपे आहेत. असे मानले जाते की जर हे उपाय योग्य पद्धतीने केले तर ते कोणत्याही व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकतात. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात सर्व काही ठेवले तर घरात सुख समृद्धी निश्चित येते. वास्तुशास्त्रानुसार वस्तू ठेवल्याने जीवनात अडचणी येत नाही. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रात काही झाडे अतिशय शुभ मानले जातात. असे मानले जाते की अशी झाडे आहेत जे शास्त्रात दिलेल्या नियमानुसार घरात लावल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते. प्रत्येक मनोकामना पूर्ण करणारे पारिजातक वृक्ष. हिंदू धर्मात पारिजातकबद्दल बरेच काही सांगितले गेले आहे. पारिजातक वृक्षाला दिव्य म्हटले आहे. पारिजातक एक असा झाड आहे जे कोणतीही इच्छा पूर्ण करू शकतो असं म्हटलं जातं. या झाडाच्या फुलाच्या पूजेमध्ये वापर केल्याने देवाचा आशीर्वाद मिळू लागतो. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार पारिजातकाच्या फुलांचे पूजेमधील महत्त्व आणि त्या संबंधित रंजक रहस्य आहे ते कोणते तर पुन्हा पुराणानुसार पारिजातकाची उत्पत्ती समुद्रमंथनातून झाली आहे. हे झाड आधी स्वर्गात गेले आणि नंतर तिथून पृथ्वीवर आले अशी आख्यायिका आहे. त्याचबरोबर पारिजातक वृक्ष प्रभू श्री रामचंद्र आणि माता सीता यांच्याशी संबंधित मानलं गेलं आहे. प्रभू श्रीरामांनी वनवासात माता सीतेसोबत हे झाड पाहिलं होतं असं म्हणतात. वनवासाच्या दिवसात माता सीता या फुलाचा हार विणायचे आणि या झाडाची फुले वेचून स्वतःला सजवायची असेही उल्लेख आहे. त्यामुळे फुलाला शृंग शृंगारहार आणि हरसिंगार असेही म्हणतात. असं मानलं जातं की माता सीतेने पूजेत पारिजातक फुलांचा वापर सुरू केला. पारिजातक फूल देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहे.
पूजेत त्याचा वापर केला घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर असे समजले जाते की पूजेत पारिजातक फुलाचा वापर केल्याने संपत्ती वाढून कुबेराचे दरवाजे उघडतात. पूजेत पारिजातक फुलाचा वापर केल्याने प्रत्येक देवी देवता प्रसन्न होऊ शकते आणि ग्रहही प्रसन्न होतो. त्याचबरोबर पारिजातकबद्दल देखील एक रहस्य आहे. त्यानुसार ते शापित वृक्ष मानलं गेले आहे. हा शाप इंद्रदेवाने पारिजातकाला दिला होता. याची कथा अशी आहे, आपण ती पुढे पाहूयात. त्याआधी आपण उपाय बघूयात. ज्याच्या घरात आजूबाजूला पारिजातकाचं झाड असतं त्याच्या घरातील सर्व प्रकाराचे वास्तुदोष दूर होतात असे म्हणतात. शिवाय ते पारिजातकाच्या फुलाचा सडा पडतो तिथे देवी लक्ष्मी वास करते, कारण ही फुलं देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. म्हणून देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये स्वतःहून खाली पडलेली फुले देवीला अर्पण केली जातात. पारिजातकाच्या सुगंधात आपल्या जीवनातून ताण काढून जीवन आनंद भरण्याची शक्ती आहे असे म्हणतात. या फुलाचा सुगंध आपलं मन शांत करतात, कुटुंबात आनंदाचे वातावरण राहते आणि निरोगी त्याचबरोबर दीर्घायुष्य प्राप्त होऊ शकतात. पारिजातकाची फुले फक्त रात्रीच फुलतात आणि सकाळी कोमेजून जातात. याही व्यतिरिक्त हृदयरोगासाठी पारिजातकाची फुले खूप फायदेशीर आहेत. हृदयरोगापासून बचाव करण्यासाठी पाच ते सहा फुलांचा रस घेणे हा एक प्रभावी उपाय मानला गेला आहे. परंतु हा उपाय केवळ आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करता येऊ शकतो. त्याची फुलं, पानं आणि साल सुद्धा औषधी म्हणून वापरली जातात. तुमच्याकडे जर पारिजातकाचे झाड असेल तर एक काम मात्र आवर्जून करावे, ते म्हणजे पारिजातकाचे झाड जिथे असते तिथे साक्षात देवी लक्ष्मीचा वास असतो. या झाडाची पूजा केल्याने संपत्ती आणि शुभ कार्यात कोणतेही अडथळे येत नाहीत. म्हणून ज्या ठिकाणी पारिजातकाच्या फुलाचे झाड असेल त्या ठिकाणी दर शुक्रवारी शुद्ध तुपाचा दिवा आवर्जून लावावा. ते शक्य नसेल तर दर पौर्णिमेला शुद्ध तुपाचा दिवा आवर्जून लावावा. ते सुगंधी धूप लावावे. देवी लक्ष्मी मातेला प्रार्थना करावी. यामुळे लक्ष्मी सुख समृद्धीचा आशीर्वाद देऊन आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी स्थायी स्वरूपात राहू शकते असे सांगितले जाते. पारिजातकाला पारिजातकाखाली उभे राहून एखादी गोष्ट आपण मागितली तर पारिजातक ती इच्छा सुद्धा पूर्ण करतो. इच्छापूर्ती करणारा वृक्ष म्हणून पारिजातकाला ओळखलं जातं. तुम्ही कितीही थकून आलात आणि पारिजातकाच्या खोडाला स्पर्श केला तरी तुमचा थकवा काढून ते झाड तुम्हाला उत्साह देतं असे म्हटले जाते. तर ज्याच्याकडे पारिजातकाचं झाड असेल त्यांनी हा अनुभव नक्की घेऊन पाहावा. पारिजातकाच्या वृक्षाखाली आपण एकादशीला म्हणा किंवा भगवान श्रीकृष्णाची जेव्हा जयंती असते, कृष्णाचा जन्म जो दिवस असतो किंवा रामनवमी असेल, मासिक शिवरात्र असेल, मोठी शिवरात्री असेल, प्रदोष असेल, यासारख्या दिवशी आपल्याला तिथे विधिवत पूजा करून शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही ज्या काही आर्थिक समस्या आणि संकट आहेत ते दूर होतील. तुमच्याकडे सुद्धा पारिजातकाचे झाड असेल तर यापैकी कोणत्याही एक गोष्ट तुम्ही नक्की करा. याचे चमत्कारिक अनुभव तुम्हाला नक्कीच येऊ शकतात. याही व्यतिरिक्त घरातील वास्तुदोष उपाय म्हणून parijatak vruksh तुमच्या घरामध्ये नक्की लावू शकता. असं म्हटलं जातं की घरामध्ये पारिजातकाचे झाड लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. या वनस्पतीमध्ये माता लक्ष्मी कायम वास करते, म्हणून हे रोप घरच्या उत्तर आणि पूर्व दिशेला लावल्यास घरातून वास्तुदोष कायमचा दूर होतात. याही व्यतिरिक्त तुम्हाला नोकरी संबंधित, व्यवसायासंबंधित काही समस्या असल्यास, दीर्घ दीर्घकाळ प्रगती होत नसल्यास पारिजातकाची एकवीस फुलं लाल कपड्यामध्ये बांधून घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी माता लक्ष्मीजवळ ठेवावी. असं केल्याने व्यवसायात प्रगतीच प्रगती होण्यास मदत मिळू शकते. त्याचबरोबर नोकरीदारांना करिअरमध्ये करिअरमध्ये मिळू शकते असे म्हणले जाते. या उपायाने प्रगती होत जाते. याही व्यतिरिक्त निरोगी आरोग्य जपण्यासाठी सुद्धा पारिजातक फुलाचा उपयोग होतो. केवळ पूजेतच नाही तर आयुर्वेदातही पारिजातक फायदेशीर मानले जाते. याही व्यतिरिक्त आर्थिक सुबत्ता, कर्जमुक्ती, तुमचा पैसा कुठेही अडकलेला असेल किंवा तुमच्या डोक्यावर भरपूर कर्ज झालं असेल तर या कर्जातून लवकर मुक्त मिळवायची असेल तरीसुद्धा पारिजातक उपयुक्त ठरू शकतो. पारिजातकाच्या वनस्पतीच्या मुळाचा एक तुकडा घ्या आणि लाल कपड्यात बांधून देवी लक्ष्मीसमोर ठेवा. त्यानंतर देवी लक्ष्मीची आणि मूळ मुळ्याची विधिवत पूजा करावे आणि मुळावर हळद कुंकू व्हावे. त्यानंतर कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. पूजा झाल्यानंतर घरातील पैशाची ठिकाणी किंवा पर्समध्ये हे मूळ ठेवून द्यावे. असे केल्याने कर्जातून लवकर सुटका होण्यास मदत मिळते. अडकलेला पैसा परत मिळू शकतो आणि घरात सुखसमृद्धी नांदायला वेळ लागत नाही अशी मान्यता आहे. समुद्रमंथनाबद्दल तुम्ही सर्वांनीच नक्की ऐकलेले असेल. तर हे समुद्रमंथन जेव्हा झालं होतं तेव्हा त्यातून चौदा प्रकाराची विविध रत्न बाहेर आली होती आणि या प्रत्येक रत्नाचं स्वतःचं असं एक महत्त्व आहे. पारिजातकसुद्धा या चौदा रत्नापैकी एक आहे. त्यामुळे या झाडाला दैवी महत्त्व प्राप्त झाले आहे. सुरुवातीला आपण या झाडाची वास्तुशास्त्रानुसार माहिती घेऊया, त्यानंतर पुराण कथा ऐकू. या वास्तुशास्त्र वास्तुशास्त्र म्हणजे काय, तर आपल्या घराशी संबंधित असणाऱ्या धार्मिक गोष्टी, नियम आणि वास्तुशास्त्रामध्ये घराच्या सुख समृद्धीशी संबंधित असे अनेक उपाय सांगण्यात येतात. त्यातील काही उपाय तर अतिशय साधे सोपे सुद्धा असतात, फक्त आपण ते योग्य पद्धतीने करणे सुद्धा तेवढेच आवश्यक आहे, जेणेकरून त्यांचे जे काही लाभ असतात, परिणाम असतात ते सुद्धा आपल्याकडे योग्य पद्धतीने घडून येतात. कोणत्याही व्यक्तीच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडून आणू शकतात असं म्हटलं जातं. जर एखाद्या व्यक्तीने वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये सर्व काही ठेवलं तर घरामध्ये सुखसमृद्धी निश्चित येते. वास्तुशास्त्रानुसार वस्तू ठेवल्यामुळे जीवनामध्ये अडचणी येत नाहीत. त्याचप्रमाणे काही झाडं अतिशय शुभ मानली गेली आहेत. काही झाडं अशी आहेत जी शास्त्रात दिलेल्या नियमानुसार लावली तर देवी लक्ष्मी घरामध्ये वास करते. तर असं एक झाड म्हणजे आपलं पारिजातकाचं झाड. देवी लक्ष्मीचं सर्वात प्रिय फूल म्हणजे पारिजातकाचं फूल. देवी लक्ष्मीला ते खूप प्रिय आहे.
आणि त्याहून जास्त प्रिय आहे ते श्रीकृष्ण आणि विष्णूंना. त्यामुळे आपण हे झाड आपल्या तुळशीजवळ देखील लावू शकतो, जेणेकरून तुम तुळशीच्या कुंडीमध्ये आपोआपच त्या पारिजातकाची फुले पडतील आणि तुळशी मातेजवळ पारिजातकाचा वर्षाव होईल. तर सर्वात जे प्रिय फुल आहे ते कृष्णांना किंवा विष्णूंना आणि तुळससुद्धा विष्णूंना किती प्रिय आहे तुम्ही सर्वजण जाणताच. आणि तुळस म्हणजे माता लक्ष्मीचंच रूप आहे. त्यामुळे भगवान श्रीकृष्ण असतील, भगवान श्री हरिविष्णू असतील, राम असतील, त्याचबरोबर विठू माऊली असतील किंवा माता लक्ष्मी असेल, दुर्गादेवी असेल, या सर्वांनाच पारिजातकाची फूल विशेष प्रिय आहेत. पारिजातक वनस्पतीची फूल खूप सुवासिक असतात आणि ती स्वतः खाली पडतात. म्हणजे ही फुलं आपण तोडलीच पाहिजे असं काही नाही, स्वतः खाली पडतात. आणि इतर झाडांची फुले जेव्हा अशी खाली गळून पडतात तेव्हा शक्यतो आपण ती देवपूजेमध्ये घेत नाही. पण पारिजातकाची फुलं जरी खाली पडलेली असली तरी पण आपण ती देवपूजेसाठी वापरू शकतो. फक्त जी चेंदामेंदा झालेली फुलं असतात तर ती आपल्याला देवपूजेमध्ये वापरता येणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये त्याचबरोबर वास्तुशास्त्रामध्ये काही वृक्षांची पूजा करण्यासुद्धा विशेष शुभदायी मानले जाते. तर आपल्या दारामध्ये आपल्या पारिजातकाचं झाड लावायचं असेल तर तुळशीसमोर आपण ते लावू शकतो. तुळशीची फुलं तिथे पडतील. बाकी आपल्या अंगणात अगदी आपल्या दारासमोर तुळस नसेल, कारण बऱ्याच जणांचं काय होतं, दरवाजा उघडला की लगेच तुळशीचं वृंदावन दिसतं. तर अशा पद्धतीने आपण तुळस असेल तर मग आपण तिथे पारिजातकाचं झाड लावू शकतो. बाकी आपली तुळस एका साईडला कुठेतरी लावलेली असेल आपण तर मग पारिजातकाचं झाड तुम्ही तिथे लावा. नुसतं तुम्हाला पारिजातकाचं झाड दारासमोर लावायचं असते, तिथे तुळस वगैरे काही नसेल तर मग असं करणं खूप चुकीचं आहे. कारण कोणतंही झाड नुसतं दारासमोर लावणं म्हणजे आपल्या घराला द्वारदोष लागतो असं वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. पण एक तुळशीचा अपवाद सोडलं तर मग तिथे आपण लावू शकतो, अगदी दारात लावलं तरीही चालेल. तर मैत्रिणींनो, आता मी तुम्हाला पारिजातकाशी संबंधित असणाऱ्या पुराण कथा सांगते. त्यामध्ये बऱ्याचशा कथा आहेत, पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन कथा सांगते, जेणेकरून तुम्हाला पारिजातकाचं जे काही महत्त्व आहे आणि पारिजातकाची जी काही फुलं आहेत ती रात्रीच का उमलतात याबद्दल सविस्तर समजेल. तर पहिली कथा आहे सूर्यदंत कथा. रात्रीच पारिजात का फुलते बहरते त्यामागे एक अतिशय गोड प्रेमकथा आहे. ही कथा अशी आहे की जी सर्व काळातील सर्वोत्कृष्ट प्रेमकथांना सुद्धा लाजवेल. या कथेद्वारे राजकुमारी पारिजातक सूर्याच्या तर हो आपल्या सूर्य भगवानाच्या प्रेमात पडली. सूर्यदेवाला त्याच्या वैभवाची आणि शक्तीची पूर्णपणे जाणीव होते, तरीही एका अटीवर तिच्याशी त्याने लग्न करायचे वचन दिले. अट अशी होती की काहीही झालं तरी तिने त्याच्याकडे कधीच पाहायचं नाही. अट जरा विचित्रच होती, पण प्रेमामध्ये रमान झालेल्या पारिजातकाने याचा कधीही विचार केला नाही. त्यांनी शरद ऋतूमध्ये लग्न केलं आणि बघता बघता उन्हाळ्यापर्यंतचा काळ कसा भरकन निघून गेला हे त्याचे त्यांनासुद्धा कळलं नाही. उन्हाळा येताच सूर्यदेवांची शक्ती पूर्वीपेक्षा अफाट वाढली, इतकी की पारिजातक त्यांच्या एका कटाक्षात भस्म होईल होऊन जाईल. अशाच एका दुपारच्या वेळी सूर्य पारिजातकाच्या दारामध्ये खाली उतरला आणि पारिजात भान हरपून त्याच्याकडे पाहत राहिली. वचनभंगामुळे तो प्रचंड क्रोधित झाला आणि रागाच्या भरात अजूनच तापला. या सगळ्यामध्ये झालं काय की पारिजातक राख होऊन स्वतःच्याच राखेमध्ये बुडून गेली. तथापि जेव्हा सूर्य देवांचा राग शांत झाला तेव्हा त्याला पारिजातकाच्या जीवापाड प्रेमाची जाणीव झाली. शरीर भस्म झाल्याने देवाने तिला एका झाडाच्या रूपात पुन्हा जिवंत केले आणि पुन्हा असं घडू नये यासाठी रात्रीचा सूर्यदेव त्यांच्या भेटीला जातात. या भेटीमध्ये पारिजातकाची फुले रात्रीच्या वेळी बाहेर बाहेर बहरून इतकी सुवासिक असतात की जणू सूर्याने त्यांचं चुंबन घेतलेले असेल आणि प्रेमामध्ये ते दोघं स्वतःला विसरून जात असतील. पहाट होतात देव आपल्या कामावर नेहमीप्रमाणे रुजू होतात, सर्वांनाच दिसतात आणि त्याच्या पहिल्या किरणांनी जमिनीला स्पर्श करतात. फुले खाली गळून पडतात. पारिजातक वृक्ष थेट स्वर्गातून आलेले, सु समुद्रमंथनातून निघालेले हे तेरावे रत्न देवाचा राजा या नात्याने इंद्राकडे होते. श्रीकृष्णाने सत्यभामेसाठी हा वृक्ष इंद्राशी लढाई करून पृथ्वीवर आणला. रुक्मिणीला या वृक्षाची फुलं हवी होती, सत्यभामेला तर अख्खं वृक्ष हवा होता. मग कृष्णाने ते हा वृक्ष सत्यभामाच्या दारात लावला, पण फुलं मात्र रुक्मिणीच्या अंगणात पडत असतात. सत्यभामा आणि रुक्मिणी या श्रीकृष्णाच्या प्रमुख राणी आहेत हे तुम्हा सर्वांना माहीत आहे. तर पारिजातकाची आपण भगवान श्रीकृष्ण आणि त्यांच्या प्रमुख राण्या या संबंधीची दुसरी कथा ऐकू. यातील रुक्मिणी म्हणजे आदिशक्ती आदिमायेचा अवतार असल्यामुळे तिच्यामध्ये दैवी गुण होते, तर सत्यभामा म्हणजे पूर्णपणे मानवी असते. मनुष्याच्या मनामध्ये उठणारे सारे विकार तिच्या मनामध्ये उठत असायचे. याचा फायदा घेऊन नारद मुनींनी कळ लावायचे काम तिला करायचे. ते एकदा सत्यभामेला एका पारिजातकाचे फुल आणून देतात. त्या काळामध्ये हे फूल फक्त स्वर्गलोकामध्ये उपलब्ध होते. त्या फुलाचे अनुपम सौंदर्य आणि नारद मुनींनी केलेले त्यांच्या रसभरीत वर्णन ऐकून सत्यभामा त्या फुलावर इतकी लुब्ध होते आणि ते फूल आता तिला दररोज हवे असा हट्ट ते तिच्या पतीजवळ म्हणजे भगवान श्रीकृष्णाजवळ धरते. कृष्ण भगवान सुद्धा तिचा हट्ट पुरवण्यासाठी पारिजातकाचे एक रोप स्वर्गामधून मागवतात आणि सत्यभामेच्या महालाच्या कुंपणा शेजारी ते लावतात. ते झाड वाढताना पाहत असताना सत्यभामा प्रेमाने आणि अहंकाराने त्याच्याकडे पाहत असते. शेजारच्या शेजारच्या महालात राहत असलेल्या आपल्या सवतीकडे म्हणजेच रुक्मिणीकडे हे झाड नाही आणि आपल्या पतीने म्हणजे भगवान श्रीकृष्णाने हे झाड तिला न देता खास आपल्यासाठी आपल्या आपलं आणलं, आपल्यासाठी लावलं आणि आपणच वरचढ आहोत असा आभास तिला होत हो असतो आणि मनोमन ती सुखावत सुद्धा असते. त्याचा उल्लेख करून रुक्मिणीला सारखी सारखी ती डिवचत असते. पण रुक्मिणी तिच्याकडे लक्ष देत नाही, कारण सूप खूप समजूतदार असते. झाड मोठं झाल्यावर त्याच्या कळ्यांचा बहार येतो, उद्या त्या उमलतील आणि आपण त्या फुलांचा गजरा करू. तो आपल्या केशसंभारावर माळून द्वारकेतल्या लोकांना दुष्प्राय असलेल्या कोणालाच मिळणार नाही असं झाड होतं. तर हे वैभव आपण सगळ्यांना दाखवत मिरवू, ते पाहून रुक्मिणी चिडेल, आपल्यावर जळफळेल, तर आपल्याला सुद्धा किती मजा येईल. हे पाहताना असे कितीतरी प्रकारचे विचार करून ती ती सत्यभामा झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून प्राजक्ताची फुले वेचण्यासाठी ती अंगणामध्ये जाते आणि पाहते तर झाडावरची फुलं वाऱ्याने उडून शेजारच्या रुक्मिणीच्या अंगणामध्ये पडत आहेत आणि ती बया शांतपणे त्याचा हार गुंफत बसली आहे. हार गुंफून झाल्यानंतर रुक्मिणी तो हार कृष्णाला समर्पण करते. हे पाहून दिगमूढ झालेली सत्यभामा स्वतःशीच म्हणते, बहरला पारिजात दारी फुले का पडती शेजारी, हे काय होऊन बसले आहे. या अनपेक्षित गोष्टीचा तिला आश्चर्याचा धक्काच बसतो. माझ्यावरती त्यांची प्रीती पटराणी जनक ती जशी म्हणती दुःख हे भरल्या संसारी. कृष्णाचे सर्वात जास्त तिच्यावरच प्रेम आहे अशी तिची समजूत असते. कृष्णाचे तिच्याबरोबर असलेले लाघवी वा वागणे तिला सारखे हेच दाखवत असते. पण लोकांच्या नजरेमध्ये मात्र ती दुसरी असते. रुक्मिणी ही मुख्य पत्नी, सगळा मानसन्मान नेहमी रुक्मिणीला मिळत असतो. हे मात्र सत्यभामेला अजिबात सहन होणारे नसते. हे दुःख तिला सारखे टोचत असते. आजही पारिजातकाची फुलं रुक्मिणीच्या अंगणात पडल्याचे पाहून सत्यभामा अत्यंत दुःखी होते. आणि आपण सुद्धा पाहतो, पारिजातकाची फुले वजनाला इतकी हलकी असतात की झाड इकडे इकडे एकीकडे असतं आणि फुलं मात्र दुसरीकडे उडून पडलेली असतात. असेही काही नाटक असेही काही नाटके याचे मजवेडीला फसवायचे. कपटक का करती चक्रधारी. आणि हळूहळू तिच्या डोक्यामध्ये वेगळाच प्रकाश पडतो. धूर्त कृष्णाने हे मुद्दाम तर केले असेल का, ते आपल्याशी कपटाने वागले, असा संशय तिच्या मनामध्ये उत्पन्न होऊ लागतो. आणि बघा, संशय हा नेहमी चांगला चांगलं करत नाही, तो वाईटाकडे आपल्याला नेत असतो. त्यामुळे संशय घेणे ही अतिशय चुकीची गोष्ट असते. आणि हळूहळू सत्यभामेला हे कसं कळलं हे आपण ऐकू. वारा काही जगासारखा तिचाच झाला पाठीराखा, वाहतो दौलत तीज सारी. कृष्णावरचा राग हा केवळ संशयावरून आलेला आहे हे आपण सत्यभामाच्या बाबतीत पाहिलं, पण वाऱ्याने केलेली कृती सुद्धा दिसते आहे. तिच्या लहानशा जगातले सगळे प्रजाजन सुद्धा रुक्मिणीलाच अधिक मान देत आहेत. त्याचप्रमाणे हा वारा सुद्धा पक्षपाती झालेला आहे आणि आपल्या अंगणातील प्राजक्त पुष्प दौलत सुद्धा हा वारा खुशाल तिलाच बहाल करतो आहे. आणि हा आपल्यावर केवढा अन्याय आहे हा विचार विचारी सत्यभामा चिडून उठते. असहाय्यतेची भावना तिच्या मनाला ग्रासून टाकते. बघा, संशय कधीही वाईट असतो आणि संशय हा आपल्याला वाईट वाईटाकडे किंवा लयास घेऊन जातो. त्यामुळे संशय घेणे चुकीचे आहे. आपण कोणत्याही गोष्टीची खातरजमाही करून घेतली पाहिजे. अर्थातच कृष्णाच्या भरपूर साऱ्या पट्टराण्या होत्या, पण त्यांनी त्याच्याशी लग्न केले याचा अर्थ असा नव्हता की त्याच एकाच राणीवर प्रेम आहे. या धार्मिक कथा आहेत, त्याच्यामध्ये अनेक राणी राणीशी लग्न केले, वेगवेगळी कारणेसुद्धा असू शकतात. जितका आपण जास्त खोलवर अभ्यास करू तितका आपल्याला ते अजून चांगल्या पद्धतीने करू शकता. मात्र सत्यभामे भामेला याची जाणीव व्हावी हेच कृष्णाचं यामागचं वागणं होतं. आता पारिजातक वृक्ष आणि हरसिंगार वनस्पती ही अतिशय योग्य मानले जाते, कारण ते लावलेल्या घरात शांती आणि समृद्धी येते. वास्तूनुसार हे झाड घरामध्ये योग्य दिशेने लावल्यास तुमचे घर सुख आणि सौभाग्याने भरून जाईल. जर तुम्ही वास्तू आस्तिक असाल आणि अशा गोष्टीवर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही पारिजात वृक्षाचे फायदे विचारात घ्या आणि ते तुमच्या घरात लावा. हे घराच्या सजावटीमध्ये एक अद्भुत जोडसुद्धा असेल आणि मातृनिसर्गाची एक सुंदर भेट आहे. जर तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर हा व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, आम्हाला प्रोत्साहन करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.